नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मटर पुलाव बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे एक कप तांदूळ घेतलेले आहे. त्याच्यात पाणी टाकून आपण स्वच्छ तांदूळ असे धुवून घेऊ. तांदूळ धुतल्यानंतर आपल्याला ते वीस मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहे. तर त्याच्यामध्ये आपण आता पाणी टाकू आणि झाकण ठेवून वीस मिनटं भिजत ठेवू. इथे मी खडा मसाला घेतलेला आहे. त्यात आपण तीन लवंग घेतलेले आहे, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, दोन वेलची, दोन तमालपत्र घेतलेले आहे, चार पाच काजू आणि तीन काळी मिरी. तर आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं घेऊ, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेऊ, सात आठ मिरच्या घेऊ. याची आता आपण पेस्ट करून घेणार आहे. तर ह्या प्रकारे मी पेस्ट करून घेतलेली आहे. तांदूळ आपले भिजलेले आहे. आता आपण एका पॅनमध्ये तेल घेऊ. त्याच्यामध्ये मी इथे अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे. जिरे तडतडले की आपण खडा मसाला टाकायचा आहे. काजू ऑप्शनल आहे, अस नसले तरी काही हरकत नाही. तर आता आपण इथे कांदा टाकणार आहोत. मी एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला होता. कांदा परतवून घ्यायचा आहे. तुम्ही ह्या प्रकारे नक्की एकदा असा मटर पुलाव बनवून बघा, खूप छान लागतो खायला. तर कांदा आता मी अशा पद्धतीने परतून घेतलेला आहे. आता इथे आपण आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची जी पेस्ट बनवली होती ती त्यात टाकून घेऊ आणि व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. तीन ते चार मिनिटांसाठी आपल्याला ही मिरचीची पेस्ट परतवून घ्यायची आहे, म्हणजे खाताना ठसका लागणार नाही, मिरची पण आपल्याला कच्ची लागणार नाही. तर अशा प्रकारे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे तीन ते चार मिनटं. आता इथे मी एक वाटी वाटाणा घेतलेला आहे. वाटाणा पण व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. तुम्ही जर या पद्धतीने मटर पुलाव बनवला तर असं वाटणार नाही की आपण हा घरी बनवलेला आहे. असे वाटेल की आपण हा लग्नामधलाच पंक्तीतलाच मसाले भात खातो आहे. तर खूप छान लागतो, तुम्ही नक्की बनवून बघा. तर आता इथे आपण जे वीस मिनिटांसाठी तांदूळ भिजत ठेवले होते ते तांदूळ टाकून घेऊ. याच्यासाठी तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ वापरू शकता. आणि आता आपण इथे हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ.
एक ते दोन मिनिटांसाठी आपण हे व्यवस्थित मिक्स करू. आणि आता इथे आपण पाणी टाकणार आहोत. इथे मी दीड कप पाणी टाकलेलं आहे. मी इथे एक कप तांदूळ घेतलेले होते, तर मी इथे दीड कप पाणी टाकलेलं आहे. माझ्या तांदळाला तितक्याच पाण्याची गरज आहे. तर तुम्ही कोणते तांदूळ वापरता त्याच्यावर अवलंबून आहे, तुम्ही त्याच्या अंदाजानुसारच पाणी टाका. तर आता इथे आपण गरजेनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा ते व्यवस्थित असे हलवून घेऊ. आणि आता इथे पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता इथे आपण झाकण ठेवणार आहोत. पंधरा मिनिटांसाठी आपण झाकण ठेवू आणि पंधरा मिनिटांनंतर बघू, मस्त मटर पुलाव तयार आहे. वरून कोथिंबीर टाकूया. खूपच छान दिसत आहे. इथे मी एकदा पुन्हा मिक्स करून घेत आहे. तर तुम्हाला मी बनवलेली रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.